स्वागत आहे पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी काल कराड शहर मध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही अशी लोक का आहे जे विदाउट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अंमलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा तेन पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघेही पोलीस आमलदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या आरोपींच पाठलाग केला त्यांना पकडलं या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर झट्टी घ्यायला सुरुवात केली तर ह्या घा, के आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहे आणि त्या भागात दरोडा त्यांची तयारी होती समजून येत होता त्यांच्यावरून ओवरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळी पडून गेलेला होता आरोपी दोन दाखवली ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंटरुगेशन मध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला आले त्याला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इन्फॉर्मेशन करता अशी माहिती झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू विजय संजय जावेद हा भातकरय कोल्हापूरचा राहणारा आहे चरकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याच जुना एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक, एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गॅंग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचा बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गॅंगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच एल कर माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट त्यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तो भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याच्या या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानची लेखी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपले साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहेत त्या ठिकाणी देखील यांनी रेखी केली होती आणि सोनाराचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण के त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे त्याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून याची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे